Hello everyone, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत गुळाचे वळीव लाडू. गूळ हा साखरेपेक्षा निश्चितचपणे आरोग्यदायी असतो, त्यामुळे कधी पण गुळाचा वापर केलेला हा चांगला. तर मी आज इथे गुळाचे वळीव लाडू बनवतीये. तर वळीव लाडू बनवण्यासाठी मी 1 किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याचं प्रमाण असं आहे की 1 किलो गव्हाचं पीठ जर आपण घेतलं तर अर्धा किलो आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. जनरली हे वळीव लाडू बनवण्यासाठी आई, आजी आपल्या गावाकडे सोजीचा वापर करतात. सोजी म्हणजे कसं, रात्री गहू धुवून त्याला पुसून थोडंसं ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आणि सकाळी थोडंसं वाळत घालून त्याला गिरणीवाटे काढून आणायचं. तर तशा प्रकारे त्याचं हे इथे मी सोजीचा वापर न करता डायरेक्ट गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याचा वापर करते आहे. इथे गुळामध्ये मी थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे, जेणेकरून गूळ हा चांगला बसावा लाडूला, त्यामुळे ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही त्या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. आता मी हे इथे मिक्स करते आहे. आपल्याला उंडा मळायचा आहे आणि उंडा मळताना गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि थोडं तेल घालून आपल्याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करायचं आहे पहिल्यांदी. आणि त्यानंतर सर्व मिक्स झाल्यानंतरच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून उंडा मळायचा आहे. आणि उंडा अशा प्रकारे मळायचा आहे की घट्ट, म्हणजे खूप सॉफ्ट नाही झाला पाहिजे, तो घट्ट पाहिजे आपल्याला, कारण की त्याचे आपल्याला लाडू वळता आले पाहिजे. जर खूप जास्त नरम झाला तर त्याचे लाडू वळता येणार नाहीत आणि जरी आपण वळले तर ते प्रॉपरली होणार नाहीत. त्यामुळे थोडंसं आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत जायचं. हे लाडू खूपच टेस्टी होतात, मला फार आवडतात हे गुळाचे वळीव लाडू. जनरली हे आमच्याकडे लग्नामध्ये याचा खूप मान असतो. कितीही कोणतेही दुसरे लाडू केले तरी पण गुळाचे लाडू हे असतातच. हा इथं माझा उंडा झालेला आहे म्हणून. आणि हे अशा प्रकारे आपल्याला लाडू करायचे आहेत. लाडू एक दाखवतीये. लाडू करण्यासाठी, लाडू वळण्यासाठी जे आपण बनवतोय ते सगळं इक्वल झालं पाहिजे. असं कुठेच जाड बारीक असं नाही झालं पाहिजे, पूर्ण जे इक्वल झालं पाहिजे.
छान अशा प्रकारे शेप द्यायचा आहे आपल्याला. हे अगदी खूप टेस्टी असे लाडू बनतात आणि आपण हे कधी पण बनवू शकतो. जेव्हाही आपल्याला खायची इच्छा झाली तर आपण हे बनवू शकतो. गूळ हा आरोग्यकारक आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. डाएटवाल्यांना पण काही प्रॉब्लेम येणार नाही. आपण गुळाचा चहा पण घेतो, त्यामुळे अगदीच छान टेस्टी असे लाडू आहेत. आमच्याकडे लग्नामध्ये हे बनवले जातात आणि सण असेल कोणता, दिवाळीला पण बऱ्याच ठिकाणी बनवले जातात आणि प्रत्येकाची ही वेगवेगळी रेसिपी असते, वेगवेगळ्या प्रकारे बनवतात. कोणी गूळ लावून बनवतं, कोणी न गूळ लावताही असे बनवतं, पण गूळ लावलेले अगदीच टेस्टी होतात. आता गूळ कशा प्रकारे लावायचा हे झालं डिझाईन, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपण डिझाईन बनवू शकतो, जसं पाहिजे तसं आपल्याला. मी इथे 2-3 प्रकारचे दाखवले तुम्हाला, वेगवेगळे बनवू शकतो आपण, असं काही नाही, जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं. हे अशा प्रकारचे वेगवेगळे बनवले डिझाईन, असे 2-3 प्रकारे लाडू आपण बनवू शकतो. आता गूळ कसा बसवायचा, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो की लाडूला गूळच बसत नाहीये, काय करणार. आता इथं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगोदर लाडू टाकायचे आहेत, थोडंसं फ्राय करायचे आहेत, ते लाडू तळू द्यायचे आहेत. आणि लाडू तळल्यानंतर थोडेसे लालसर झाल्यानंतर व्यवस्थित असे, त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. आणि मी ऑलरेडी सांगितल्याप्रमाणे गुळामध्ये मी थोडंसं बेसन पीठ घातलं, त्यामुळे गूळ नीट बसण्यासाठी आपल्याला हेल्प होईल त्याची, त्यामुळे मी त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. गूळ टाकल्यानंतर इथे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला गूळ पूर्ण लाडूला बसला पाहिजे. जोपर्यंत लाडूला गूळ बसत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली आपल्याला हे हलवायचं आहे, कुठेही थांबायचं नाही आहे. आपण हे कंटिन्युअसली हलवत राहणार आहोत, जेणेकरून लाडूला गूळ बसला पाहिजे. आता इथे तुम्ही बघू शकता, मी जेवढाही गूळ टाकला होता तेवढा पूर्ण हा लाडूला व्यवस्थितपणे बसलेला आहे. यामध्ये गुळाचं प्रमाण असं काही नसतं की एवढंच टाकलं पाहिजे, असं काही नसतं. आपल्याला जेवढा गूळ आवडतो तेवढा आपण टाकू शकतो. इथं गूळ टाकल्यानंतर फ्राय व्यवस्थित झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत हे, आणि बाहेर एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून पूर्ण जे ऑइल आहे ते निघालं पाहिजे बाहेर. त्यासाठी आपण बाहेर एका चाळणीमध्ये घेणार आहोत. आणि तेलामध्ये जे आपण गूळ राहिलेला आहे तो एका छोट्याशा चाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत आणि तो परत आपण लाडूवर टाकू शकतो. अशा प्रकारे आपले गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले गुळाचे टेस्टी वळीव लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी नक्की करून बघा.